तर नमस्कार मित्रांनो, आज N D फ्रेंड सर्कलचा सोन्या प- खूप दिवसांनी फायनलला राहिलाय. तर आपले काय, आपल्याला कसं वाटतंय, काय आनंद आहे आज?
आज अ, भरपूर आनंद झालेला आहे, कारण की भरपूर अ, आमचे मित्रमंडळी, बैलगाडी स- क्षेत्रातील सहकारी, तसेच आमचे आज नियोजनाचा बादशाह रुपेश चोंदे यांना आमच्या सोन्याने बर्थडे गिफ्ट हे आमच्यासाठी आहे ना खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि बैलांनी आमच्यासाठी आज जे बोलले होते की बैल काय हे तुमचा बैल एवढा ह्याच्यामध्ये नाही, पण बैलांनी आज त्यांना साध्य करून दाखवलं की मी काय आहे ते.
म्हणजे आज भरपूर दिवसांनी तुम्ही गुलालात राह
ब- आज आम्ही भरपूर दिवसांनी गुलालामध्ये आहे.
बर, आज तुमच्या नियोजनाचा बादशाह रुपेश चोंदे यांचा वाढदिवस आहे, म्हणजे त्याचं तुम्हाला गिफ्ट मिळाले म्हणायचं.
हो, ब- बैलांनी आज आम्हाला.
बरं, रुपेश शेट कधी आज बरा जरा. तर रुपेश शेट, काय आनंद आहे आज तुम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला बर्थडेचं गिफ्ट मिळाले?
आनंद मानाय आनंद मानायचा म्हटलं तर फक्त बैलाने आज गुलालात राहिले एवढाच लय आनंद आहे माझ्यासाठी. आणि सेमी पब्लिकने काढणं हे लय महत्वाचं आहे.
म्हणजे पब्लिकने तुम्ही सेमी काढला म्हणायचं.
पब्लिकने सेमी काढला आपण.
बरं, मग खूप दिवसांनी आज तुम्ही गुलालात आहे, तुम्हाला तुमचा काय आनंद आहे आज बर्थडेच्या दिवशी त्या?
खूप दिवसांनी, खूप दिवसांनी. अहो, लय मोठा, आता सांगता येणार नाही एवढं गिफ्ट दिलं आपल्याला बैलांनी.
तर तुमचा बैल फायनल राहिलाय, तर आपल्याला म्हणजे काय काय वाटतंय, कशा प्रकारे आनंद आहे आज?
आनंद या गोष्टीचा आहे की बैलाने सेमी कडे काढला, म्हणजे मन भरून आलं.
हा,
त्याच्याविषयी बोलायचं तेवढं कमीच आहे, कारण की इतकी दिवसाची मेहनत ही कामी आली. आम्ही भरपूर दिवस मैदानात खेळलो, घरी जाय मैदानात जायचो, हारपात करायची, से गटालाच मार खायचो, पण आज गट मधून काढला आणि सेमी कडनी काढला. आणि त्यात आमचे बंधू रुपेश चोंदे यांनी हे नियोजन केलं आणि सुंदर अशी गाडी पळवली. अण्णा ड्रायव्हर आणि आमचे मोठे बंधू आकाश यांचंही कौतुक आहे. सोन्याकडनं आमचे आता काय अपेक्षा नाहीये. आज गुलाल मिळाला, लय आनंद आला. भले त्यांनी पहिला नंबर नाही करावं, नाही केला तरी चालेल, पण कडनी सेमी काढला, ह्याच्यात आमचा विजय.
तर आता फायनलची तयारी कशा प्रकारे राहणार तुमची?
आता नियोजनाचे भाष्य रुपेश दादा, आकाश भाऊ पंचमे, मयूर आहे पंचमे, ते आपले पुष्पा बैलाचे मालक आहेत, अण्णा ड्रायव्हर आहे, हे म्हणतील तसं.
फायनलनी गाडी फायनलला गाडी कडनी लागली, मधनं लागली तरी काय म्हणजे
काय आनंदच आहे, गुलाल झाला त्यात आनंदच आहे आज आमचा. आणि
अजून बैलाविषयी काय सांगा, बैलाचा स्वभाव कसा आहे, बैलाची खासियत कशी आहे?
आता हा बैलाचं सांगायचं म्हणलं तर आम्ही ज्यावेळेस बैलाची हार व्हायची त्याच्यानंतर आम्ही दोन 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 दिवस गोट्यावर जात नसायचो. पण आमचे मोठे बंधू स्वप्नील पवळे आणि हर्ष पुतण्या हे दोघं म्हणजे दिवसभर गोट्यात जर बसून राहायचे, बैलाने हारपात करत. त्यांची खूप मेहनत आहे आणि त्यांची मेहनत आज कामी आली. तसं म्हणायला गेलं तर दोघांचं मनापासून आभार आमच्या सर्व मित्र परिवाराकडनं.
मग याची मेहनत आणि हे तुम्हाला आज कामाला फाय- म्हणजे कामाला आले म्हणायचं.
दोघांची मेहनत आज कामी आली, कारण की त्यांनी भरपूर दोघांनी कष्ट घेतलं. आणि किरण पवळे म्हणून एक आहे, त्या तिघांचं कष्ट प्रामाणिक आहे, त्या तिघांच्या कष्टाला आज फळ भेटलं आम्हाला.
चालतंय, धन्यवाद तुम्हाला पुढील वाटचाल.
नाही, तुझं निवांत म्हणला ना तू आता.